वृश्चिक राशी दिवाळीनंतर होणार मालामाल, दुःखाचे परिवर्तन सुखात होणार, फक्त ही एक गोष्ट करू नका. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक मराठी आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी दिवाळीनंतरचा हा काळ कसा असेल याबद्दल. मागील काही महिने तुम्हाला मानसिक, आर्थिक आणि नातेसंबंधातील काही संघर्षांना सामोरं जावं लागलं असेल, पण आता काळ बदलणार आहे. ग्रहदशा विशेषतः मंगळ आणि शुक्राचा प्रभाव तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे. ही वेळ तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवणारे ठरू शकते. पण त्याचवेळी एक गोष्ट आहे जी जर तुम्ही केली तर हे सर्व शुभ परिणाम थांबवू शकतात. कोणती आहे ती गोष्ट हे आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या क्षणी आपण काही अत्यंत उपयुक्त आणि दुर्लक्षित रहस्य उलगडणार आहोत. वृश्चिक राशींचा स्वामी ग्रह मंगळ सध्या शक्तिशाली स्थितीत आहे. दिवाळीच्या या पवित्र काळानंतर त्याचा परिणाम तुमच्या जीवनात मोठ्या प्रमाणात जाणवेल. तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळू लागेल. ज्या गोष्टी आतापर्यंत अपूर्ण राहिल्या होत्या त्या पूर्ण होऊ लागतील. तुम्ही केलेल्या छोट्या छोट्या प्रयत्नांचं फळ आता मोठ्या यशाच्या रूपात मिळणार आहे. या काळात स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण नियती आता तुमच्याशी सहकार्य करायला तयार आहे. आर्थिकदृष्ट्या ही वेळ लाभदायी ठरणार आहे. ज्या लोकांना पैशांची चिंता सतावत होती त्यांना नव्या उत्पन्नाचे मार्ग मिळतील. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर, नवीन क्लायंट आणि नफा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत असणाऱ्यांना बढती, प्रोत्साहन किंवा नवा प्रोजेक्ट मिळू शकतो. आर्थिक बाबतीत स्थैर्य निर्माण होईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, कारण अतिव्यय केल्यास लाभ तात्पुरता ठरू शकतो. या काळात सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. समाजात आणि कुटुंबात तुमच्या व्यक्तिमत्वाचं तेज वाढेल. परंतु नम्रता ही सर्वात मोठी संपत्ती आहे हे मात्र विसरू नका. जास्त आत्मविश्वास आणि गर्व यामुळे केलेलं चांगलं कामही काही वेळा लोकांना चुकीचं वाटू शकतं. त्यामुळे संयमाने आणि विनयाने वागणं आवश्यक आहे. जर तुमचा वरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माझा यावरती विश्वास आहे असे टाईप करा. घरगुती आयुष्यात समाधान दिसून येईल. गेल्या काही काळापासून घरात काही तणाव, वाद किंवा गैरसमज निर्माण झाले असतील तर ते आता हळूहळू दूर होतील. परिवारातील सदस्यांमध्ये पुन्हा एकदा प्रेम आणि आदर वाढेल. वृद्ध आई वडिलांशी जुळवून घेणं तितकंच गरजेचं आहे.
मुलांबरोबर वेळ घालवणं या गोष्टींनी वातावरण आणखी सकारात्मक बनेल. नातेसंबंधांच्या बाबतीत ही वेळ अनुकूल आहे. विवाहितांसाठी एकमेकांशी संवाद आणि समज वाढवायचा काळ आहे. जोडीदाराकडून अपेक्षा ठेवण्याऐवजी परस्पर आदराने नातं जपा. अविवाहितांना नवीन आणि अर्थपूर्ण नातं मिळण्याची शक्यता आहे. हे नातं तुमचं आयुष्य अधिक स्थिर आणि आनंदी बनवू शकतं. आरोग्याच्या दृष्टीनेही सुधारणा होईल. जे लोक मागील काही महिन्यांपासून मानसिक तणाव, अनिद्रा किंवा थकवा अनुभवत होते त्यांना आता दिलासा मिळेल. सकस आहार, नियमित व्यायाम आणि सकारात्मक विचार या त्रिसूत्रींचा अवलंब करा. शरीर आणि मन दोन्ही संतुलित ठेवल्यास हा शुभ काळ दीर्घकाळ टिकेल. शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरणार आहे. मेहनतीचं फळ आता मिळणार आहे. स्पर्धा परीक्षा, मुलाखती किंवा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना उत्तम परिणाम मिळतील. गुरुग्रहाचा अनुकूल प्रभाव तुमचं मार्गदर्शन करत राहील. धनलाभाबरोबरच तुमच्या मनात आध्यात्मिकतेचा प्रकाश वाढेल. तुम्हाला साधना, ध्यान आणि प्रार्थनेची ओढ निर्माण होईल. दिवसातून काही वेळ ध्यानासाठी, प्रार्थनेसाठी किंवा चांगलं वाचन करण्यासाठी ठेवा. यामुळे मन स्थिर राहील आणि निर्णय क्षमता देखील वाढेल. या काळात तुमचं ध्येय स्पष्ट दिसेल. गेल्या काही काळात तुम्हाला कोणत्या दिशेने जायचं हे समजत नसेल तर आता तुम्हाला मार्ग दिसेल. नियोजनबद्ध काम आणि संयम ठेवल्यास तुमचं स्वप्न पूर्ण होईल. व्यावसायिक भागीदारी करताना काळजी घ्या. कागदपत्रे नीट तपासूनच निर्णय घ्या. कोणावर अंधविश्वास ठेवू नका. ग्रहदशा शुभ असली तरी चुकीचा निर्णय न घेतल्यास ती शुभ राहते. काही वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या काळात प्रवासाचे योग निर्माण होतील. नोकरीसाठी, शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी दूरस्थ ठिकाणी जाण्याची संधी मिळेल. प्रवासादरम्यान नवीन ओळखी होतील, ज्या भविष्यात फायदेशीर ठरतील. तुमच्या जीवनातल्या जुन्या दुःखाचा शेवट आता जवळ आला आहे. काही गोष्टी ज्या तुमचं मन सतावत होत्या त्या हळूहळू मागे पडतील. या काळात स्वतःला माफ करा, इतरांनाही माफ करा. मनातलं ओझं हलकं झालं की सुख आपोआप जवळ येतं. या काळात तुमचा आत्मविश्वासाची पातळी वाढेल. जे तुम्ही जे ठरवाल ते पूर्ण करण्याची ताकद तुमच्यामध्ये येईल. हीच वेळ आहे स्वतःचा आवाज ऐकण्याची, कारण तुमचं मन आता योग्य दिशा दाखवत आहे. तुमचं कार्यक्षेत्र वाढणार आहे. नवे प्रोजेक्ट, नवी जबाबदारी आणि नवा अनुभव तुम्हाला मिळेल. काही वेळात जबाबदारी जास्त वाटेल, पण त्याच्यातूनच नवं शिकायला मिळेल. लक्षात ठेवा, जबाबदारी स्वीकारणारा व्यक्तीच पुढे नेता बनतो. धनलाभाच्या दृष्टीने अचानक संधी मिळू शकतात. काही लोकांना नवी गुंतवणूक, वारसा किंवा अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र प्रत्येक वेळी निर्णय घेताना विवेक वापरा. लोभ टाळा, कारण लोभामुळे घेतलेले निर्णय बहुधा तोट्याचे ठरतात. काही लोकांना परदेश प्रवासाचे किंवा परदेशातील नोकरीचे योग आहेत. नव्या ठिकाणी स्थायिक होण्याची संधी मिळू शकते, परंतु निर्णय घेण्यापूर्वी सर्व शक्यता तपासा आणि कुटुंबाशी सल्लामसलत करा.
कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. विवाह, घर खरेदी, नवीन वाहन किंवा एखादा समारंभ या काळात होऊ शकतो. हे सगळं सकारात्मकतेचं घातक आहे. आनंदात नम्रता आणि कृतज्ञता ठेवल्यास लक्ष्मीची कृपा ही टिकून राहते. या काळात तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. ऑफिस, घर किंवा समाजात तुमच्यावर विश्वास दाखवला जाईल. हे विश्वासार्हतेचं लक्षण आहे. ते जपणं खूप आवश्यक आहे. काही वेळा जुने मित्र, जुने परिचित पुन्हा संपर्कात येतील. या भेटीतून काही सकारात्मक घडू शकतं. पण जुन्या तक्रारीवरती बोलू नका. नव्याने सुरुवात करा. ही वेळ कर्मफलाची आहे. तुम्ही जे केलं आहे त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे चांगले कर्म करा. लहान लहान चांगल्या गोष्टी जसे कोणाला मदत करणे, वृद्धांचा आशीर्वाद घेणे, या गोष्टींनी भाग्य अधिक उजळतं. या काळात सर्वात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक विचारांपासून दूर राहणं. काही वेळा आपल्याच विचारांमुळे संधी हातातून निसटतात. म्हणून दररोज सकारात्मक विचाराने दिवसाची सुरुवात करा. जर तुम्ही कोणत्या अडचणीत असाल तर धीर सोडू नका. प्रत्येक अंधारानंतर प्रकाश हा येतोच. हीच ती वेळ आहे जिथे तुम्हाला नव्या आशेचा किरण दिसेल. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. फक्त संयम, श्रम आणि प्रामाणिकपणा ठेवा. या तिन्ही गोष्टींनी कोणतीही रास आपलं नशीब बदलू शकते. आणि वृश्चिक राशीला तर ग्रहांनी साथ ही दिलीच पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, राग, अहंकार आणि नकारात्मक लोकांपासून नेहमी दूर राहा. हेच ते घटक आहेत जे भाग्याचा दरवाजा बंद करतात. त्यांना आपल्या आयुष्याबाहेर ठेवा. आता तुमचं नवं पर्व सुरू होत आहे. दुःखाचं रूपांतर सुखात होत आहे आणि तुम्ही नव्या उंचीवर पोहोचणार आहात. तुमच्या मेहनतीला, श्रद्धेला आणि सकारात्मक दृष्टिकोनाला आता फळ मिळणार आहे. हेच ते दिवस आहेत जे तुमच्या आयुष्यात बदल घडवतील. वृश्चिक राशींचा हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. तुमच्या मेहनतीचं फळ आता मिळणार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, नकारात्मक विचार, राग आणि लोभ या तीन गोष्टींपासून नेहमी दूरच राहा. त्या टाळल्या तर लक्ष्मी मातेची कृपा कायम तुमच्यावरती राहील. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.
कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असं लिहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वृश्चिक राशींच्या पुढील शुभ काळाबद्दल आणि येणाऱ्या ग्रहयोगांबद्दल सविस्तर जाणून घेऊ. तोपर्यंत सकारात्मक राहा, प्रयत्न करत राहा आणि विश्वास ठेवा की विश्व तुमच्यासाठी काहीतरी उत्तम करत आहे. जर यावरती तुमचा खरोखरच विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये विश्व माझ्यासाठी काहीतरी उत्तम तयार करत आहे असं टाईप करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.